नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लवकरच माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. बारावीच्या परीक्षेत गणितासारख्या विषयाचं विद्यार्थी टेन्शन घेतात, परंतु पेपर सोडवताना काही ट्रिक्स वापरल्यास या विषयात देखील पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. गणिताचा पेपर सोडविताना विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक पेपर सोडवला पाहिजे. विद्यार्थ्यांनी सराव करताना पाठ्यपुस्तकातील सर्व प्रश्न सोडवले पाहिजेत, कारण बोर्डाच्या परीक्षेत पाठ्यपुस्तकातील प्रश्नावर आधारित प्रश्नच प्रामुख्याने विचारले जातात. त्यामुळे पाठ्यपुस्तकातील कोणताही प्रश्न सोडून देऊ नये. सर्वच्या सर्व प्रश्न अभ्यासावेत, त्यामुळे परीक्षेची पूर्वतयारी चांगली होईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शॉर्टकट अजिबात वापरायचं नाहीये. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी गणित सोडवताना कुठल्याही प्रकारचं शॉर्टकट वापरू नये. गणितातील सर्व पायऱ्या अचूकपणे पूर्ण कराव्यात. स्टेप बाय स्टेप गणित सोडवल्यास कुठेही गुण कमी होणार नाहीत. बऱ्याचदा जे ई ई किंवा सी ई टीची तयारी करणारे विद्यार्थी गणित सोडवताना शॉर्टकट वापरतात. तीच पद्धत बोर्डाच्या परीक्षेत वापरल्यास गुण कमी होतात. ही काळजी प्रत्येक विद्यार्थ्यानं घ्यायला हवी. विद्यार्थ्यांनी पूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करावा. या प्रश्नपत्रिकातील प्रश्न सोडवावेत. तीन वर्षापूर्वीच्या प्रश्नपत्रिका आवर्जून पाहाव्यात. जवळपास सत्तर टक्के प्रश्नपत्रिका ही जुन्या प्रश्नपत्रिकावरच आधारित असू शकते. त्यामुळे गणिताच्या पेपरसाठी विद्यार्थ्यांनी या जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करावा, तरच चांगले मार्क मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगावं. आपल्या सामान्य ज्ञान या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.